मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. एक अतिशय महत्त्वाचा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत आणि तुमच्या आणि माझ्या म्हणजे सर्वसामान्य भारतीयांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत, आपल्या सुरक्षेशी निगडीत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी, त्याचं विश्लेषण करण्यासाठी आज मी पुन्हा तुमच्यापुढे आलेलो आहे. विषय आहे दहा नोव्हेंबरला दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या जवळ जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनच्या जवळ संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी एका I twenty कारमध्ये एक प्रचंड मोठा ब्लास्ट होतो. त्या ब्लास्टचे जे सगळे कंप आहेत ते साधारणतः पंचवीस मीटरपर्यंत जातात. आसपासच्या सर्व तिथल्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्यांमधले त्यांचंसुद्धा त्याच्यामध्ये मोठं नुकसान होतं. मित्रांनो, हा ब्लास्ट झाल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये या संदर्भामधली चर्चा सुरू होते. सगळ्या ज्या केंद्रीय तपास यंत्रणा आहेत त्या सजग होतात, त्याचा तपास सुरू होतो. साधारणतः हा ब्लास्ट होऊन आता जवळपास अठ्ठेचाळीस तास होत आलेले आहेत आणि हे असतानाही अजूनही अधिकृतपणे सरकारी यंत्रणांकडनं यामागे कोण आहे, याचं षडयंत्र कोणी रचलं, याचे धागेदोरे कुठपर्यंत जातात हे अधिकृतरित्या घोषित केलेलं नसलं तरी देखील यामध्ये श जी संशयाची सुई आहे ती प्रामुख्याने जैश ए मोहम्मद ही जी Pak पुरस्कृत दहशतवादी संघटना आहे आणि गेल्या दोन दशकांपासून भारतामधले शेकडो दहशतवादी हल्ल्यांच्या पाठीशी असणारी ही संघटना आहे आणि जिच्या निर्मितीमध्ये पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयची अत्यंत प्रभावी भूमिका आहे, अशा संघटनेकडे ही सुई जाते, म्हणजेच ही सुई पाकिस्तानपर्यंत जाते. मात्र अजूनपर्यंत अधिकृतपणे पाकिस्तानचं नाव हे यामध्ये घेण्यात आलेलं नाही आहे, कोणत्या संघटनेचं नाव यामध्ये घेण्यात आलेलं नाही आहे, ते का घेण्यात आलेलं नाही आहे हे देखील आपण आजच्या आपल्या विषयाच्या संदर्भात विश्लेषण या बाबतीमध्ये आपण करणार आहोत. पण मित्रांनो, यामधले जेही सगळे धागे आत्ता उलगडत जात आहेत आणि समोर येत आहेत त्याच्यातनं हा प्रवास एका अशा दिशेने जातोय किंवा हा तपास एका अशा दिशेने जातोय ज्यामध्ये निश्चितपणे आपण त्याच्या तळाशी पोचणार आहोत. दरम्यानच्या काळात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भूतानच्या दौऱ्यावरती असताना एक अत्यंत महत्त्वाचं विधान करतात आणि ते विधान म्हणजे आम्ही ह्या संपूर्ण ब्लास्टच्या ह्या घटनेच्या अत्यंत तळापर्यंत जाणार आहोत आणि यासाठी जे जबाबदार आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षा करणार आहोत. आणि हेच वाक्य ते इंग्रजीमध्ये बोलतात. मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेला पहलगामचा दहशतवादी हल्ला झालेला होता त्यावेळेला देखील पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानच्या संदर्भामधले त्यांना शिक्षा करण्यासंदर्भामधले किंबहुना दहशतवादी संघटनांना धडा शिकवण्यासंदर्भातलं अशाच पद्धतीने इंग्रजीमधलं वक्तव्य केलेलं होतं. हा एक मेसेज होता, हा एक संदेश होता, तो जगासाठी होता आणि एका परदेशाच्या भूमीवरनं हा मेसेज देण्यात आलेला होता आणि त्यामुळे त्याचे रिफ्लेक्शन्स पाकिस्तानमध्ये उमटले. पाकिस्तानची युद्धसज्जता वाढायला लागली, पाकिस्तानमध्ये त्यांच्या लष्करी अधिकाऱ्यांच्या बैठका वाढायला लागल्या. पाकिस्तानच्या I S आयचे प्रमुख असतील, पंतप्रधान शाहबाज शरीफ असतील, आसिम मुनीर असतील, यांच्या विविध प्रकारच्या विविध पातळ्यांवरच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, तणावपूर्ण शांतता आहे. मात्र यामध्ये काही गोष्टी, काही नवीन प्रवाह जे समोर येत आहेत त्याबाबत आपण सगळ्यांनी अत्यंत सजग राहणं हे खूप गरजेचं राहणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की हा जो बॉम्ब ब्लास्ट करण्यात आला हा लाल किल्ल्याच्या जवळ करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणतीही परिस्थिती ही कोणती रँडमली निवडलेलं हे ठिकाण नाही आहे. हे लक्षात घ्या की हाच तो लाल किल्ला आहे ज्या लाल किल्ल्यावरनं प्रतिवर्षी भारताचे पंतप्रधान हे पंधरा ऑगस्टला संपूर्ण भारताला ॲड्रेस करत असतात. ही भारताची प्राईड आहे. त्यामुळे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी हा ब्लास्ट केला गेलेला आहे. याच्या माध्यमातनं भारताला काही संदेश द्यायचा आहे का, हे प्रामुख्याने लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण गेल्या दोन दशकांमध्ये जैश ए मोहम्मद कशा पद्धतीने ऑपरेट करत आहे हे जर पाहिलं तर मग भारतीय संसद असेल, त्याचप्रमाणे भारतामधला इव्हन दोन हजार अकराचा दिल्लीमधला हायकोर्टच्या जवळचा बॉम्ब ब्लास्ट असेल, याशिवाय पुण्यामधलं जर्मन बेकरीच्या संदर्भातला असेल, तर अशा प्रकारचे स्पॉट जैश ए मोहम्मद जाणीवपूर्वक निवडतं, ज्याच्या माध्यमातनं आपल्याला एक पद्धतीचा संदेश त्यांना द्यायचा असतो. मित्रांनो, अजूनही जरी या प्रकरणामध्ये अधिकृतरित्या कोणत्याही संघटनेने जबाबदारी घेतलेली नसली तरी ही सुई कशा पद्धतीने जैश ए मोहम्मदच्या दिशेने जाते आहे, अशाच पद्धतीचे आता सबळ पुरावे हे आता बाहेर यायला लागलेले आहेत. मित्रांनो, ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की ऑपरेशन सिंदूर जे साधारणतः मे महिन्यामध्ये या वर्षाच्या पार पडलं आणि या ऑपरेशन सिंदूरनंतर आपण जैश ए मोहम्मदचे जे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर जे पाक व्याप्त काश्मीरमध्ये इव्हन खुद्द पाकिस्तानमध्ये आहेत ते सगळे, ज्याला टेरर लॉन्च पॅड म्हणतात, हे टेरर लॉन्च पॅड आपण उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान जो जैश ए मोहम्मदचा म्होरक्या आहे मझूर असद, याच्यासुद्धा आपण नातेवाईकांना ठार करण्यामध्ये भारताला यश प्राप्त झालं. त्याच्या फ्युनेरलला अनेक पाकिस्तानचे लष्करी अधिकारी उपस्थित होते. आणि त्यानंतर आपण जर या मानसिकतेमध्ये असू की आम्ही जैश ए मोहम्मदचं संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उद्ध्वस्त केलेलं आहे, त्यामुळे आता जैश ए मोहम्मदपासनं आपल्याला धोका नाही आहे, तर आपल्याला मित्रांनो कॉम्प्लसेंट राहता येणार नाही, आपल्याला बेसावध राहता येणार नाही आहे. जैश ए मोहम्मद याच्या माध्यमातून संपूर्ण भारताला एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतो आहोत की तुम्ही जरी आमचं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर उद्ध्वस्त केलेलं असलं तरी आमचं इंटेलेक्च्युअल आणि फिनान्शियल इकोसिस्टम जी आम्ही भारतामध्ये तयार केलेली आहे ती इंटेलेक्च्युअल आणि इको इकॉनॉमिक इकोसिस्टम स्लीपर सेलच्या माध्यमातून तुम्हाला धक्के देत राहणार. त्यामुळे मित्रांनो, गेल्या तीन दशकांपासून नाईन्टीन एटी नाईनपासनं जे प्रामुख्याने पाकिस्तानचं अत्यंत महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की भारतासारख्या देशाचे लचके तोडायचे दहशतवादाच्या माध्यमातून, ज्याला प्रॉक्सी वॉर असं म्हणतात, हे प्रॉक्सी वॉर अजूनही चालू आहे. यामध्ये कोणती संघटना इन्व्हॉल्ड आहे ह्या गोष्टी पुढे तपासामध्ये निष्पन्न होतीलच. मात्र एक बाब अत्यंत स्पष्ट आहे की आजही शेकडो लोकांना पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी कृत्यांमध्ये आपला प्राण गमवावा लागतो आहे. मित्रांनो, गेल्या साधारणतः चौदा वर्षांमध्ये हा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जो आहे हा आपण जम्मू आणि काश्मीरपर्यंत मर्यादित ठेवण्यामध्ये, नियंत्रित ठेवण्यामध्ये आपल्याला यश प्राप्त झालं आहे. खरं तर कौतुक केलं पाहिजे आहे आपण आपल्या सगळ्या सुरक्षा यंत्रणांचं, आपण आपल्या तपास यंत्रणांचं. दोन हजार आठ नंतर आपल्याकडे जे मेजर हल्ले होते, दहशतवादी हल्ले होते, त्याला परावृत्त करण्यामध्ये आणि जम्मू काश्मीरपर्यंत ह्या दहशतवादी संघटनांना नियंत्रित ठेवण्यामध्ये आपल्या सुरक्षा यंत्रणांना, तपास यंत्रणांना अतिशय मोठं यश प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या की साधारणतः दोन हजार अकरामध्ये दिल्लीमध्ये शेवटचा बॉम्ब ब्लास्ट झाला, तो हायकोर्टच्या जवळ झाला होता. त्यानंतर दोन हजार दहामध्ये पुण्यामध्ये जर्मन बेकरीच्या तिथं बॉम्ब ब्लास्ट झाला. मग त्यानंतर पठाणकोट झालं, पुलवामा झाला, पहलगाम झाला, परंतु ते पंजाब आणि जम्मू आणि काश्मीर यापर्यंत रेस्ट्रिक्ट होते. मात्र आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रवाह पुन्हा एकदा दिसून येतो आहे आणि तो म्हणजे यावेळेला दोन हजार चौदा वर्षानंतर पुन्हा एकदा दिल्लीमध्ये अशा प्रकारचा ब्लास्ट होतोय. मित्रांनो, बघा की मी जसं सुरुवातीला सांगितलं की यामध्ये जैश ए मोहम्मदचा हात असण्याची शक्यता का नाकारता येत नाही. जर आपण सिरीज ऑफ इव्हेंट्स साधारणतः गेल्या पंधरा वीस दिवसांमधल्या पाहिला तर या सगळ्या प्रकरणांची सुरुवात सत्तावीस ऑक्टोबरला होते. सत्तावीस ऑक्टोबरला जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदचे बॅनर झळकतात. ते बॅनर झळकल्यानंतर J N K police alert होती. ते अलर्ट झाल्यानंतर त्यांच्या ठिकठिकाणी धाडी सुरू होतात. त्यानंतर सात नोव्हेंबरला एक डॉक्टर आदिल नावाचा व्यक्ती पकडला जातो, जो एम बी बी एस आहे आणि त्या व्यक्तीची चौकशी होती. ती चौकशी झाल्यानंतर त्याचं फरीदाबाद कनेक्शन हे उघड होतं आणि त्यामध्ये डॉक्टर मुजम्मिल असेल, डॉक्टर उमर आहे आणि मग नंतर लखनौमध्ये डॉक्टर शाहीन आहे. बघा, चार डॉक्टर्स आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, M B B S M D सारखं क्वालिफिकेशन आहे. त्यामधल्या एका डॉक्टरला तर पाच लाख सॅलरी आहे आणि एका डॉक्टरच्या लॉकरमधनं, मेडिकल गव्हर्नमेंट मेडिकल हॉस्पिटलमधल्या लॉकरमधनं ए के फोर्टी सेवन सारखी रायफल मिळते. त्यामुळे हे जे स्लीपर सेल्स आहेत याच्या माध्यमातून जर तुम्ही सिरीज ऑफ इव्हेंट्स पाहिल्या तर सत्तावीस ऑक्टोबरला हा प्रकार सुरू होतो, सात नोव्हेंबरला आदिलला पकडलं जातं आणि त्यानंतर फरीदाबादमधलं ऑपरेशन जे जॉईंट इन्व्हेस्टिगेशन केलं जातं हरियाणा पोलीसकडनं आणि जे एन के पोलीसकडनं आणि त्यानंतर अत्यंत धक्कादायक माहिती पुढे येते. विशेष म्हणजे अमोनियम नायट्रेटचे ह्यूज म्हणजे हा शेकडो टन, शेकडो किलोंचे साठे हे प्रामुख्याने पकडले जातात. मग अमोनियम नायट्रेटचे एवढे मोठे साठे, लक्षात घ्या, अमोनियम नायट्रेट हा प्रामुख्याने खतांमध्ये वापरला जातो, युरियामध्ये वापरला जातो आणि खाणकाम करताना मोठ्या मोठ्या खाणींमध्ये ब्लास्ट करताना अमोनियम नायट्रेटचा वापर केला जातो. अमोनियम नायट्रेट हे का वापरलं जातं? आता लक्षात घ्या की प्रामुख्याने याचा मागचा उद्देश असा आहे की आर डी एक्स स्मगल करून आणणं हे आता भयानक अवघड झालं आहे. आपली सुरक्षा यंत्रणा खूप सजग झालेली आहे आणि त्यानंतर सीमेवरची गस्त आपली प्रचंड वाढलेली आहे, ज्याला सर्वेलन्स आपण म्हणतो. त्यामुळे बाहेरच्या देशामध्ये विशेष करून पी ओ केमधनं दहशतवादी, ज्याला फिदाईन असं म्हणतात, हे भारतामध्ये टाकणं म्हणा किंवा आर डी एक्स स्मगल करून आणणं हे अवघड झालेलं आहे. त्यामुळे ब्लास्ट करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं सा कोणता एखादा एलिमेंट वापरता येईल का, घटक वापरता येईल का, या दृष्टिकोनातनं विचार होतो आहे. मित्रांनो, यामध्ये ह्या सगळ्यामध्ये अरेस्ट झालेले होते. तो डॉक्टर आदिल अरेस्ट झालेला होता, त्यानंतर मुझम्मिल अरेस्ट झालेला होता, त्यानंतर शाहीन अरेस्ट झाले, पण सुटला तो उमर सुटला. आणि मग या उमरच्याच कडे संशयाची सुई जाती आहे प्रामुख्याने दिल्लीच्या या बॉम्ब ब्लास्टमध्ये. आता यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की मी ज्याचा उल्लेख यापूर्वी देखील केलेला होता की आपण खरंच आपल्या सुरक्षा यंत्रणांचे आणि तपास यंत्रणांचे आभार मानले पाहिजे आहेत. मित्रांनो, इतका मोठा घातक घातक अशा प्रकारचा हा कट कारस्थानाचा भाग होता. लक्षात घ्या की हा हा अमोनियम नायट्रेटचा साठा सापडला गेला नसता आणि त्यानंतर अशा प्रकारचे केमिकल वेपन्स हे तयार केले जाणार होते ह्या सगळ्या सुशिक्षित स्लीपर सेलच्या माध्यमातनं, की ज्याच्यामधनं भारतामध्ये शेकडो नाही हजारो लोकांची हत्या, निष्पाप लोकांची हत्या ही केली जाऊ शकली असती. पण वेळीच आपण सजग झालो, आपल्या सुरक्षा यंत्रणा सजग झाल्या आणि तो अमोनियम नायट्रेटचा साठा पकडला गेला, केमिकल वेपन्स तयार करण्याचे साठे पकडले गेले, पिस्तूल्स, ए के फोर्टी सेवन आणि अनेक जे लिटरेचर असते त्या संदर्भातले सगळं पकडलं गेलं. आणि त्यामुळे फ्रस्ट्रेट झालेला उमरनी जो तिथनं सुटला आणि त्यांनी दिल्लीचा हा ब्लास्ट जो आहे हा त्या ठिकाणी घडवून आणला. त्यामुळे प्रथम तर आपण एका मोठ्या अत्यंत मोठ्या संकटापासून वाचलो आहोत हे देखील आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर हे जे स्लीपर सेलचं नेटवर्क आहे जे ऑपरेशन सिंदूर नंतर परत एकदा ॲक्टिवेट झालं, खरं तर हे दोन हजार वीस एकवीसपासूनच हे सगळे जे डॉक्टर्स आहेत, विशेष करून डॉक्टर आदिल आहे, याचे जैश ए मोहम्मद बरोबरचे जे रिलेशन्स आहेत किंवा कॉन्टॅक्ट्स आहेत हे त्या प्रामुख्याने किंवा त्याचं रॅडिकलायझेशन ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे हे रॅडिकलायझेशन सुरू झालं असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. पण प्रामुख्याने आता सगळ्यात मोठा जो भाग आपल्या पुढचा आहे तो असाच आहे की सीमेवरची गस्त तर आपण प्रचंड वाढवलेली आहे. Pak ऑक्युपाईड काश्मीरमधनं इन्फिल्ट्रेशन हे आता फार कमी होतं आहे. आर डी एक्सचं इन्फिल्ट्रेशन किंवा आर डी एक्सचं स्मगलिंग हे आता खूप कमी झालेलं आहे. पण मूळ मुद्दा अत्यंत कळीचा आहे की हे स्लीपर सेल्स जे आहेत ह्या स्लीपर सेल्सचं काय करायचं ज्यांचं रॅडिकलायझेशन झालेलं आहे, आणि हे रॅडिकलायझेशन हा आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. याला जो व्हाईट कॉलर टेररिझम असं म्हणून संबोधलं जातं आणि ज्यामध्ये जर एवढे सुशिक्षित लोक इन्व्हॉल्ड असतील आणि जे ज्यांच्याविषयी ज्यांना पकडले गेल्यानंतर त्यांच्या शेजारच्यांना किंवा त्यांच्या आसपासच्या लोकांना पण कल्पना नव्हती की हा व्यक्ती इन्व्हॉल्ड असू शकतो. त्यामुळे या माध्यमातून जैश ए मोहम्मद तुम्हाला एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतो आहे. हा मेसेज कदाचित ही एखादी सुरुवात आहे का, हा देखील भाग आहे. आणि त्यांनी हे पण दाखवून दिलेले की आम्ही पुन्हा एकदा तुमच्या हार्टमध्ये, तुमच्या हृदयामध्ये, दिल्ली आमचं हार्ट आहे आणि तिथं पण लाल किल्ला आमची प्राईड आहे, या ठिकाणी आम्ही जाऊ शकतो आणि या ठिकाणी देखील आम्ही अशा पद्धतीचा ब्लास्ट हे घडून आणू शकतो आमच्या स्लीपर सेलच्या माध्यमातून. आणि एवढंच नाही तर आमच्याकडे एवढी मोठी क्षमता आम्ही विकसित केली आहे स्लीपर सेलच्या माध्यमातून की एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्ही अमोनियम नायट्रेट एकत्र करू शकतो, केमिकल वेपन्स तयार करण्याचे सगळे साधनं आम्ही एकत्र करू शकतो. एक पद्धतीने मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण ऑपरेशन सिंदूर नंतर बेसावध राहता कामा नये. जरी आम्ही जैश ए मोहम्मदचे, लष्कर ए तय्यबाचे जे लॉन्च पॅड्स होते, जे पी ओ केमधले होते, पाकिस्तानमधले होते, आपण त्यांच्या हार्टमध्ये जाऊन अटॅक्स केलेले होते आणि ते सगळे जरी उद्ध्वस्त केलेले असले तरी देखील आजही ह्या संघटना आयडिओलॉजिकली ह्या संघटनांचं अस्तित्व ते आपल्याला जाणीव करून देण्याचं आहे. आणि याच्यामधलं पाकिस्तान कनेक्शन हे अत्यंत उघड आहे, ते समोर आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचा प्रवाह साधारणतः दिसून येतो, तो असा आहे की ऑपरेशन सिंदूरचा रिव्हेंज, बदला हा जैश ए मोहम्मद ज्या पद्धतीने घेतो असंही आपल्याला म्हणता येऊ शकतं. पण त्याचबरोबर पाकिस्तान कनेक्शन, विशेष करून पाकिस्तानचं सरकार, लष्कर, I S I यांचं जे समर्थन या पी ओ केच्या संघटनांना आहे, एक प्रवाह असाही दिसून येतो की साधारणतः ज्या ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये अस्थिरता आहे, असुरक्षितता आहे, पाकिस्तानमध्ये असंतोष आहे, आज पाकिस्तानची अवस्था आपण बघितली तर साधारणतः आपल्याला असं दिसून येतं की पाकिस्तानचं तालिबानबरोबर प्रचंड मोठा संघर्ष सुरू आहे, युद्ध सुरू आहे आणि त्याचबरोबर भारत आणि तालिबान यांच्यामध्ये रिअप्रोचमेंट म्हणा किंवा एक पद्धतीच्या संबंधांमध्ये सुधारणा ही होते. नुकतंच पा तालिबानचे परराष्ट्र मंत्री, अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री हे भारतामध्ये येऊन गेलेले होते. त्याचा तर राग पाकिस्तानला आहेच आहे. मात्र आता पाकिस्तान आणि तालिबानमध्ये युद्ध सुरू झालं आहे. बलुचिस्तानमध्ये स्वतंत्र बलुचिस्तानच्या दृष्टीने जी चळवळ सुरू आहे ती अत्यंत तीव्र झालेली आहे. पी ओ केमध्ये प्रोटेस्ट मोठ्या प्रमाणात चालले, गिलगिट बाल्टिस्तानमध्ये प्रोटेस्ट मोठ्या प्रमाणावर चाललेले आहेत. अशा वेळेला पाकिस्तानच्या सरकारला, लष्कराला ज्या पद्धतीच्या लोकांच्या समस्या, बेसिक एलिमेंट जे आहेत ते सॉल्व्ह करण्यामध्ये ज्या ज्या वेळेला अपयश येतं त्या त्या वेळेला प्रामुख्याने जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी पाकिस्तानकडनं अशा पद्धतीच्या त्यांच्या पुरस्कृत दहशतवादी संघटनांकडनं भारतामध्ये अशा पद्धतीचे अटॅक्स हे केले जातात. यापूर्वी देखील अशाच प्रकारच्या घटना घेतल्या घडलेल्या आहेत. आणि आता दुसरी जी घटना घडलेली किंवा घडामोड जी आहे ती पाकिस्तानमधली, ती म्हणजे आसिम मुनीरची. हाच जो आसिम मुनीर ज्याला त्यांनी फील्ड मार्शल बनवलेलं होतं आणि नुकतंच पाकिस्तानमध्ये सत्तावीसावी राज्यघटना दुरुस्ती करून ज्याला चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे तिन्ही सैन्य दलाचं प्रमुख बनवण्याचा घाट हा पाकिस्तानी घातलेला होता. मित्रांनो, ज्या दिवशी दिल्लीमधला हा ब्लास्ट झाला त्याच्या नेक्स्ट डेला संपूर्ण पाकिस्तानमध्ये ह्या घटना दुरुस्तीच्या विरुद्ध मोठा प्रोटेस्ट होता. त्यामुळे कुठेतरी जनतेचं लक्ष विचलित करणं हा एक भाग. त्याचप्रमाणे आसिम मुनीरच्या हातामध्ये जे सत्तेचं केंद्रीकरण होतं आहे तो दिवसेंदिवस जो पॉवरफुल बनत चाललेला आहे, त्याला सरकार तर पॉवरफुल बनवत आहे, परंतु पाकिस्तानच्या जनतेच्या मनात त्याच्या विरोधामध्ये प्रचंड असंतोष आहे. त्यामुळे कुठेतरी जनतेची अधिमान्यता, ज्याला लेजिटिमसी असं म्हणतात, ही प्राप्त करण्यासाठी देखील आसिम मुनीर हा प्रयत्नांमध्ये आहे. मित्रांनो, आता प्रश्न महत्त्वाचा जो कळीचा प्रश्न आहे की जर सुरक्षा यंत्रणांचा आत्तापर्यंतचा तपास, आपल्या तपास यंत्रणांचा ज्या आहेत इंटेलिजन्स एजन्सीज आहेत, एन I असेल, एन एस जी असेल, यांचा जो तपास आत्तापर्यंत आपल्याला दाखवतो आहे की साधारणतः हा जो फरीदाबाद रॅकेट असेल किंवा जे एन केचं रॅकेट असेल, हे सगळे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने इन्व्हॉल्ड होते, हा जैश ए मोहम्मद याच्या पाठीशी असण्याची शक्यता अतिशय दाट आहे आणि जैश ए मोहम्मद म्हणजेच पाकिस्तान. त्यामुळे अजूनपर्यंत पाकिस्तानचं नाव हे का घेतलं गेलं नाही आहे हा अत्यंत कळीचा प्रश्न आहे. पण मित्रांनो, त्याचं कारण लक्षात ठेवा की आपण ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर हे थांबलं होतं ते पूर्णपणे संपलेलं नाही आहे, याची अधिकृत घोषणा इव्हन आपल्या पंतप्रधानांनी देखील केलेली आहे. आणि त्यावेळेला ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला जी घोषणा प्रामुख्याने भारताकडनं केली गेलेली होती की आता पाकिस्तानकडनं कोणतीही दहशतवादी कारवाई जी आहे ही आम्ही एक पद्धतीने युद्धाची कारवाई असं आम्ही समजू आणि त्याला तशाच भाषेमध्ये प्रतिउत्तर दिलं जाणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपण अशा स्वरूपाने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी कारवायांना युद्ध म्हणून संबोधणार आहोत त्यावेळेला याच्या मुळापाशी आपल्याला जावं लागेल आणि पाकिस्तानचा याच्यामधलं कनेक्शन हे अत्यंत स्ट्रॉंग पुराव्यानिशी आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे एक प्लॅटफॉर्म असेल, सबळ व्यासपीठ व्यासपीठ असेल ज्याच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी रिटॅलिएट हे प्रामुख्याने करू शकतो. त्यामुळे हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की अजूनपर्यंत पाकिस्तानचं नाव यामध्ये उघडपणे आपण हे केलेलं नाही आहे. त्यामुळे हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा अँगल आहे, तो आपल्याला लक्षात घ्यावा लागणार आहे. आता मात्र याच्यातनं काही जे प्रवाह दिसून येत आहेत त्यातले काही प्रवाह हे आपण अंडरस्टँड करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातला पहिला प्रवाह तुम्हाला दिसतो आहे की जो दहशतवाद गेल्या तीन दशकांपासनं चालू आहे, जो दहशतवाद पाकिस्तान पुरस्कृत आहे, ज्यामधल्या संघटनांची नावं ही देखील आहे, तो फक्त आपलं रूप बदलतो आहे, परंतु कारवाया तशाच पद्धतीच्या आहेत. जो दहशतवाद हा आता जम्मू आणि काश्मीर आणि उत्तरेमध्ये पंजाबसारखं एखादं राज्य त्यापुरता मर्यादित होता, तो आता दिल्लीमधल्या ब्लास्टनंतर आपल्याला सावध राहावं लागणार आहे की ही सुरुवात तर नाही आहे ना, त्या दृष्टिकोनातनं काळजी घेणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग राहणार आहे. दुसरं म्हणजे जरुरी नाही आहे की आर डी एक्सचं स्मगलिंग जरी होत नसलं तरी इतर एलिमेंट्सचा वापर करून अशा स्वरूपाचे ब्लास्ट घडवले जाऊ शकतात, केमिकल वेपन्स तयार केले जाऊ शकतात. हा दुसरा महत्त्वाचा प्रवाह दिसून येतो. तिसरा महत्त्वाचा प्रवाह आहे आणि जो अत्यंत महत्त्वाचा आणि तो तुमच्या आणि माझ्यासाठी काळजी करण्यासारखा आहे आणि तो आहे व्हाईट कॉलर टेररिझम. अत्यंत सुशिक्षित असणारे, उच्च शिक्षित असणारे लोक ज्या वेळेला आणि सॅलरी घेणारे, पाच पाच लाख सॅलरी घेणारे, डॉक्टरसारखं एज्युकेशन, एम बी बी एससारखं एज्युकेशन असणारे लोक ज्या वेळेला ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्ड होतात त्यावेळेला मात्र आपल्याला अत्यंत सजग राहणं हे खूप म्हणजे खूपच गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या पुढचं महत्त्वाचं चॅलेंज असणार आहे की जरी Pak पुरस्कृत दहशतवादी संघटनांचं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर आपण डिस्ट्रॉय केलेलं असलं तरी त्यांचं इंटेलेक्च्युअल, आयडिओलॉजिकल आणि फिनान्शियल इन्फ्रास्ट्रक्चर जे त्यांनी पेनेट्रेट करून ठेवलेलं आहे ते उद्ध्वस्त करणं हे आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. आणि त्यामुळे जे स्लीपर सेल्स आता ॲक्टिवेट झालेले आहेत त्यामुळे याच्यामध्ये केवळ सरकार असेल, सुरक्षा यंत्रणा असेल, तपास यंत्रणा असेल यांचीच ही जबाबदारी नाही आहे मित्रांनो. यामध्ये ह्या स्लीपर सेल्सला जेव्हा उद्ध्वस्त करायचे किंवा याचा आव्हानांचा सामना करायचा प्रश्न येतो त्यावेळेला ह्युमन इंटेलिजन्स हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो आणि याच ह्युमन इंटेलिजन्समध्ये तुमची, माझी, सर्वसामान्य भारतीयांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असती. आपल्याला सजग राहावं लागणार आहे, आपल्याला दक्ष राहावं लागणार आहे. या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी केवळ आपल्या तपास यंत्रणांची जबाबदारी आहे म्हणून आपल्याला आपली जबाबदारी झटकता कामा नाहीये, तर अलर्ट राहणं हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ही पण आपल्या लक्षात घ्यावी लागेल. आणि मित्रांनो, शेवटी एक अत्यंत घटनात्मक मुद्दा मी आपल्या पुढे मांडतो आहे, हा चर्चेचाच एक भाग आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी द्या ज्या देशांना, जे प्रमुख देश आहेत की ज्यांना दहशतवादाचा धोका आहे, मग तो अमेरिका आहे, इस्रायल आहे, या सगळ्याच देशांमध्ये दहशतवाद जो आहे हा प्रामुख्याने ज्या ज्या वेळेला दहशतवादी हल्ले होतात त्या त्या वेळेला त्या देशांमध्ये नॅशनल इमर्जन्सी घोषित केली जाते आणि पूर्णपणे केंद्र सरकार ह्या सगळ्या बाबतींमधल्या गोष्टी आपल्या हातामध्ये घेतं. मित्रांनो अजूनही लक्षात घ्या की आपल्याकडे एक या बाबतीमधला एक, ज्याला मी उणीव किंवा त्रुटी म्हणणार नाही आहे, परंतु एक बाब अत्यंत महत्त्वाची की अजूनही आपण दहशतवादाच्या समस्येकडे लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम म्हणून पाहतो. त्यामुळे हे लक्षात घ्या की त्याचा सामना आपल्या पोलीस यंत्रणेकडनं करावा लागतो. अनेक देशांमधनं दहशतवाद ही नॅशनल इमर्जन्सी मानली जाते आणि सेंट्रल फोर्सेस या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होतात आणि त्या त्या गोष्टी टॅकल करतात. त्यामुळे मित्रांनो आपल्याकडे नॅशनल काउंटर टेररिझम सेंटरची संकल्पना मध्यंतरी आलेली होती. अशाच प्रकारचं नॅशनल काउंटर टेररिझम सेंटर हे पाकिस्तानमध्ये आहे, अनेक युरोपियन देशांमध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे, इस्रायलमध्ये आहे.
अशा प्रकारचं केंद्रीय पातळीवरती एन सी टी सीसारखं एखादी संस्था उभी राहणं आणि या सगळ्या दहशतवादांच्या समस्येकडे केवळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणून आपण पाहायला नको, तर हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. This is a national emergency. अशा पद्धतीने त्याला टॅकल केलं गेलं पाहिजे आहे. मला असं वाटतं की अशा स्वरूपाचं N C T C, national counter terrorism centre देखील भविष्यामध्ये भारतामध्ये अस्तित्वात येणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो ब्लास्ट झालेला आहे हा एक पद्धतीने ह्याच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांनी आपल्याला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जो ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये त्यांचं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं उद्ध्वस्त केलेलं होतं, त्याचा एक पद्धतीने रिव्हेंज घेण्याचा प्रयत्न या संघटनांकडनं असू शकतो. त्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात हा अत्यंत उघडपणे आहे. पण हे सगळं असताना आपण हा शेवट आहे का, की ही एका वेगळ्या प्रकरणाची सुरुवात आहे, अशा दृष्टिकोनातनं देखील या ब्लास्टकडे पाहणं हे अत्यंत गरजेचं राहणार आहे. आता भारत याच्यावरती कसा रिॲक्ट करतो हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे, कारण खुद्द पंतप्रधानांनी सांगितलं आहे की आम्ही याच्या मुळापर्यंत जाऊ आणि हे षडयंत्र रचणाऱ्यांच्या पाठीशी जे लोक आहेत आम्ही त्यांना सोडणार नाही, कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आपण ज्या पद्धतीने पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने रिॲक्ट केलं होतं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं, तर तो प्रकार परत घडतो का? त्यामुळे भारत अजून रिॲक्ट का होत नाही आहे याची पण पाकिस्तान वाट बघताय. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात घ्या, का गरज पडती ह्या दहशतवादी संघटनांना जम्मू काश्मीर शिवाय इतर ठिकाणी अशा स्वरूपाने बॉम्ब ब्लास्ट करण्याची? त्यांना मेसेज तर द्यायचाच असतो, पण त्याला आणखीन एक महत्त्वाचा अँगल आहे आणि तो अँगल अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. तो लक्षात घ्या की आज ज्या पद्धतीने भारताचा आर्थिक विकास होतो आहे, भारताच्या आर्थिक जी डी पीचा ग्रोथ रेट किंवा अर्थव्यवस्थेचा जो विकास दर आहे जो जगात सगळ्यात जास्त आहे, फार मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट ह्या भारतामध्ये येत आहेत. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचे ब्लास्ट हे भारताच्या राजधानीमध्ये केले जातात, अशा वेळेला जे इन्व्हेस्टर्स असतात, गुंतवणूकदार असतात, त्यांचा जो कॉन्फिडन्स असतो, जो विश्वास असतो, तो बऱ्याचदा डळमळीत होतो. मग आपण भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे का नाही? त्यामुळे याच्या मागे एक मोठं षडयंत्र असतं जे रा जागतिक पातळीवरचं असू शकतं, त्याच्यामध्ये काही देश हे इन्व्हॉल्ड असू शकतात की भारताची होणारी प्रगती ही कुठेतरी खीळ घालण्यात यावी, जे ग्लोबल इन्व्हेस्टर्स भारतामध्ये येत आहेत त्या इन्व्हेस्टर्सला डायव्हर्ट करण्यात यावं. मग भारतामध्ये अशा प्रकारचा तणाव आता जेव्हा भारत रिॲक्ट करेल, लक्षात घ्या की मोडस ऑपरेंडी पाकिस्तानची काय आहे, त्यांना जम्मू आणि काश्मीरच्या प्रश्नाचं जागतिकीकरण करायचं आहे, आंतरराष्ट्रीयकरण करायचं आहे. ते भारताला अशा पद्धतीने जखमा देतात, भारताला डिवचतात, भारताचं रक्त काढतात आणि मग भारत कसा रिॲक्ट करतो याची वाट बघतात. भारताने रिॲक्ट केलं की मग टेन्शन वाढतं आणि टेन्शन वाढल्यानंतर जगाचं लक्ष पूर्ण जम्मू काश्मीरकडे येतं आणि मग जग विचार करायला लागतं की भारताकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, पाकिस्तानकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, ज्याचा उल्लेख डोनाल्ड ट्रम्पनी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आणि नंतर जेव्हा सांगितलं की मी ऑपरेशन सिंदूर हे संपवलं आणि मी हे यासाठी संपवलं की दोघांमध्ये अण्वस्त्र वॉर होण्याची, न्यूक्लिअर वॉर होण्याची शक्यता होती आणि त्यामुळे मी मध्यस्थी केली, अशा प्रकारचा दावा करतात. मित्रांनो, अमेरिकेमध्ये अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटनपासनं अशा स्वरूपाचा दावा करत आले की जम्मू आणि काश्मीर हा न्यूक्लिअर फ्लॅश पॉईंट आहे, त्यामुळे जगाचं लक्ष इकडे जातं, तणाव वाढतो आणि मग ग्लोबल इन्व्हेस्टर्स भारतामध्ये येत नाही आहेत, आपल्या आर्थिक विकासाला खीळ लागते. मित्रांनो, हा एका जागतिक षडयंत्राचा देखील भाग असू शकतो जो पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांच्या माध्यमातून रिअलाइज होताना आहे. म्हणून या बाबतीमध्ये आपण या सरकारचं देखील, केंद्र सरकारचं देखील यासाठी कौतुक केलं पाहिजे की अतिशय मॅच्युअर्ड वेने आपण ह्या सगळ्या गोष्टी हा हँडल करतोय. आपण लगेच रिॲक्ट करत नाही आहोत, आपण लगेच कोणत्या कन्क्लुजनला पोहोचत नाही आहोत, आपण कोणावरही लगेच आरोप करत नाही आहोत. अगदी व्यवस्थितपणे याचं इन्व्हेस्टिगेशन चाललेलं आहे, कारण याच्यामध्ये आपले पेशन्स, आपली सहनशक्ती आणि याच गोष्टीच्या बाबतीतनं मॅच्युरिटी ही अभिव्यक्त होती. जेव्हा ह्या सगळ्यांच्या तळापाशी जाऊ तेव्हा कोणत्या प्रकारची ॲक्शन घेता येईल या दृष्टिकोनातून विचार केला जाऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्या तळापर्यंत गेल्यानंतर ज्या संघटनेच्या पाठीशी असतील आणि त्यांचे जे मास्टर माइंड असतील निश्चितपणे त्यांना धडा हा शिकवला जाईल. मात्र दरम्यानच्या काळात आपण सगळ्यांनी अतिशय सावध आणि अलर्ट राहणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं.